तारीख तीन ऑगस्ट, वेळ सकाळी साडेसहाची आणि ठिकाण होतं गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातलं खजरी गावचं शेतशिवार. त्या ठिकाणी सकाळी शौचास आलेल्या काही शेतकऱ्यांना एका शेताजवळील पानंद रस्त्यावर अनोळखी तरुणीचा मृतदेह दिसून आला. त्या तरुणीच्या गळ्यावर धारदार शस्त्रांनी वार करत कोणीतरी तिचा खून केला होता. घाबरलेल्या लोकांनी याबद्दलची माहिती गावातले पोलीस पाटील इंद्रराज राऊत यांना कळवली. त्यानंतर त्यांच्यासह डुग्गीपार पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं. फॉरेन्सिकच्या पथकाने त्यांचं काम जे आहे ते सुरू केलं आणि त्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. ती मृत तरुणी कोण, मारेकरी कोण, कारण काय होती, या पार्श्वभूमीवर घटनेचा तपास सुरू करत असतानाच पोलिसांना कुठलेही डॉट्स सुरुवातीला जुळत नव्हते. पण नंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं या प्रकरणात अनैतिक संबंधाचा अँगल पुढे आला आणि या थरारक खून प्रकरणाचं बावीस दिवसांनी कोडं उलगडलं. पोलिसांनी केवळ खूनच नव्हे तर छत्तीसगडच्या त्या मृत तरुणीच्या सात महिन्यांच्या बाळाची विक्री करणाऱ्या टोळीचा सुद्धा पर्दाफाश केलाय. गोंदिया जिल्ह्यासह महाराष्ट्रात खळबळ उडून देणाऱ्या घटनेची स्टोरी काय, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, तीन ऑगस्टच्या सकाळी खजरी गावच्या शेतशिवारात वीस ते पंचवीस वर्षीय अनोळखी तरुणीचा मृतदेह आढळून आल्यानंतर तिचा निर्घृण खून झाल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं. पण पोलीस तपासात केवळ प्रश्न उभे राहत होते, उत्तर मात्र मिळत नव्हतं. गावचे पोलीस पाटील इंद्रराज राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून डुग्गीपार पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक पोलिसांना तपासात अडचण येत असल्यानं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या आदेशावरून या प्रकरणात पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची एंट्री झाली होती. तांत्रिक विश्लेषण व काही गोपनीय माहितीच्या आधारे मृत महिलेची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं. त्या मृत तरुणीचं नाव होतं अन्नू नरेश ठाकूर, वय वर्ष एकवीस आणि ती रहिवासी होती छत्तीसगड राज्यातील भिलाई दुर्ग येथील. अन्नूचा खून हा अनैतिक संबंधातून किंवा प्रेम प्रकरणातून झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी अगोदरच काढला होता, पण त्यासाठीचे भक्कम पुरावे त्यांना सापडत नव्हते. याशिवाय आरोपीनं घटनास्थळ असं निवडलं की त्याचा दूर दूरपर्यंत संबंध येणार नाही. पण पोलिसांनी ठरवलं तर ते आरोपीला पाताळातून सुद्धा शोधून काढू शकतात आणि याचा प्रत्यय घटनेच्या वीस दिवसांनी आलाय. केवळ प्रेम प्रकरण किंवा अनैतिक संबंधाच्या संशयावरून स्थानिक गुन्हे शाखेनं या थरारक घटनेचा तपास सुरू केला होता आणि काही दिवसात यात एका विवाहित तरुणाचं नाव पुढे आलं. गोरेगाव तालुक्यातील डोंगरू टोला या ठिकाणी रहिवासी असलेल्या छत्तीस वर्षीय अभिषेक सिद्धार्थ तुरकर असं त्या व्यक्तीचं नाव आहे. अभिषेकचे अन्नूसोबत अनैतिक संबंध असल्याचं पोलिसांना समजलं. त्याच आधारावर पोलिसांनी फरार अभिषेकला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी सुरू केली. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या अभिषेकला पोलिसी खाक्यात दाखवताच त्याने अन्नूशी संबंध आणि तिच्या हत्येची कबुली दिली. पण आता अन्नूचं सात महिन्यांचं बाळही गायब होतं. तसेच या प्रकरणात आणखी कोणी सह आरोपी आहेत का याचीही चौकशी चालू होती. दरम्यान या प्रकरणात फक्त स्वतःलाच अडकवण्याचा विचार करणाऱ्या अभिषेकला पोलिसांना सगळं काही सांगण्याशिवाय पर्याय उरला नव्हता.
त्याने या प्रकरणात सहभागी असणारी त्याची पत्नी पूनम तुरकर आणि इतर साथीदार नातेवाईकांची देखील नावं पुढे सांगितली. या सर्वांनी मिळून अन्नूच्या हत्येचा कट रचला. कशासाठी? तर अभिषेकच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर होता. त्याला कर्ज फेडण्यासाठी पैशांची गरज होती. त्यासाठी त्याने दोन ऑगस्टला अन्नूला आपल्या सोबत घेतला आणि तीस किलोमीटर दूरवर सडक अर्जुनी तालुक्यातल्या खजरी शेत शिवारात नेलं. त्या ठिकाणी अन्नूवर चाकूने वार करत तिची हत्या केली. त्यानंतर अन्नूचा केवळ सात महिन्यांचा मुलगा धनराज याचं बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करून त्याची गोंदियामध्ये विक्री केली. ज्यांच्या मदतीनं हा विक्रीचा सौदा झाला ते आरोपी म्हणजे सुरेखा चव्हाण, प्रीती कडबे, भावेश बनसोड आणि कमल यादव आणि खून प्रकरणातील मुख्य आरोपी Abhishekh Turkar तसेच कटात सहभागी असणारी पत्नी पूनम तुरकर व प्रिया तुरकर अशा सात आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं शुक्रवारी बावीस ऑगस्टला अटक केली. आता या आरोपींना पुढील तपासासाठी डुग्गीपार पोलिसांच्या स्वाधीन करण्यात असल्याची माहिती मिळते. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे व अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या आदेशानुसार आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या नेतृत्वात पार पडली. तपास पथकातील इतरांची नावे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. दरम्यान केवळ कर्जामुळे आणि पैशांच्या गरजेतून जिच्याशी अनैतिक संबंध ठेवले तिचीच हत्या करून तिच्या सात महिन्यांच्या मुलाची विक्री केल्यानं या प्रकरणाची मोठी चर्चा रंगली आहे. तसेच अभिषेकचे परस्त्रीशी संबंध असल्यानं या सगळ्या प्रकरणाची मास्टरमाइंड त्याची पत्नी पूनम तुरकर असल्याचंही बोललं जात आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.